नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गुरुपौर्णिमा येत आहे, तर गुरुपौर्णिमा आहे 10 जुलैला. तर आता बऱ्याच जणांनी 21 दिवस स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या सेवा चालू केल्या असतील. ज्यांना 21 दिवसाच्या सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग 11 दिवस स्वामींच्या कोणत्या सर्वात प्रभावी सेवा करायच्या आहेत. आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे पण त्यांच्याकडे ग्रंथ नाही किंवा काही महिलांना लहान मूलबाळ आहे, घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती आहे अजून पण, आणि मग त्यामुळे काय होत असेल की घरातील इतर कामं असतात म्हणून त्या महिलांना गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य होत नसेल, तर मग अशा महिलांनी काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही दररोज फक्त 11 दिवस गुरुचरित्राचे 2 अध्याय वाचन करायचे आहेत. आणि मग 11 दिवस आपल्याला स्वामी महाराजांच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, ज्या की आपण ज्या सेवा करू त्या सेवेने आपल्या आयुष्यातील अशक्य ही शक्य स्वामी महाराज नक्की करतील, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर आता गुरुपौर्णिमा हा जो दिवस आहे तर 10 जुलैला येणार आहे, वार आहे गुरुवार. आता गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक मानले जाते. तर मग आपली गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे 10 जुलैला. तर आणि मग त्याचा मुहूर्त आहे 10 जुलैला पहाटे 1:36 चालू होणार आहे. तर 11 जुलैला पहाटे 2:06 संपणार आहे त्याचा मुहूर्त. मग आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की जर आपण गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य होत नाही तोपर्यंत मग आपल्याला काय करायचं आहे, जरी इतर दिवशी तुम्हाला नाही शक्य होत, कारण की काय होतं की गुरुपौर्णिमा असो किंवा अमावस्या पौर्णिमा असेल तरीही आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर मग आपल्याला जर तीर्थ ठिकाणी जाणं शक्य नाही झालं तर मग घरीच काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते आणि आपला गुरुग्रह बळकट होतो. म्हणून त्यासाठी आपल्याला थोडीशी हळद टाकून पण आजच्या दिवशी म्हणजेच की गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नान करायचे आहे. तर आता आपल्याला 10 जुलैपर्यंत कोणत्या सेवा करायच्या आहेत? आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही 21 दिवसाची सेवा चालू केल्या आहेत तर मग आम्ही पण ह्या सेवा केल्या तर चालेल का? आता जर तुमच्या अगोदरच सेवा चालू असतील तर तुम्हाला वेगळ्या सेवा करण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही 21 दिवस स्वामी महाराजांचे श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे, आता बऱ्याच महिलांनी त्याचे 21 पारायण करण्याचा संकल्प केला असेल किंवा काहींनी तारक मंत्राचा संकल्प केला असेल किंवा श्री स्वामी समर्थ नामाचा संकल्प करून मग जप करत असतील दररोज 11 माळी, किंवा काही जणांनी लिखित नामजप चालू केला असेल. ज्यांना जे शक्य होत असेल त्यांनी त्या सेवा चालू केल्याच असतील. कारण की काय होतं की आपल्याला वर्षभर आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही, म्हणून आपण गुरुपौर्णिमा असेल किंवा दत्त जयंती असेल किंवा स्वामी महाराजांचा प्रकट दिवस असेल त्यावेळेस मग आपण हे सेवा करतच असतो.
आता बऱ्याच महिलांचं काय होतं की 11 दिवस त्या महिलांना सेवा करणं शक्य होत नाही, तर मग किंवा 21 दिवस सेवा करणं शक्य होत नाही. त्यावेळेस मग त्या महिलांनी काय करायचं आहे, 7 दिवस जरी या सेवा केल्या तरीही चालेल. कारण की स्वामी महाराज आपल्या आयुष्यात अशी कोणतीही गोष्ट अशक्य नाही की ते स्वामी महाराज करणार नाहीत. आता सेवा करताना आपण संकल्प करायचा का, तर एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली नसेल त्यावेळेस मग ते स्वामी महाराज देत नाहीत, त्यावेळेस मग आपण नाराज न होता स्वामी महाराजांची सेवा चालू ठेवायची आहे. आता 11 दिवस स्वामी महाराजांच्या सेवा करत असताना त्यामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्यामधील आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही 11 पारायण करणार असाल तर मग त्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर 1 ते 21 अध्याय वाचन पूर्ण झाल्यानंतर त्याचं एक पारायण पूर्ण झालं असं म्हणतात. आणि मग असं तुम्हाला जर सलग 10 जुलैपर्यंत 11 पारायण पूर्ण करायचे असतील तर तुम्हाला दररोज एका बैठकीत म्हणा किंवा सकाळी थोडंसं किंवा संध्याकाळी थोडंसं वाचन करून पूर्ण 21 अध्याय वाचन करून पूर्ण करायचं आहे. त्यावेळेस तुमचं एक दिवसाचं पारायण चालू होईल. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की ताई जर मध्येच मासिक धर्म आला तर मग काय करायचं आम्ही? तर मग मासिक धर्म जर आला तुम्ही सेवा चालू करत असताना तर तेवढे दिवस वगळायचे आहेत आणि 5 दिवस, आणि त्यानंतर जरी गुरुपौर्णिमा झाली तरी पण तुम्ही नंतर ह्या सेवा करू शकता. असं नाही की गुरुपौर्णिमेपर्यंतच करायचं आहे ह्या सेवा किंवा गुरुपौर्णिमेच्याच दिवशी सेवा करायच्या आहेत, नंतर मग आपण जर सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही, असं नाही. आपण आपल्या गुरूंची सेवा कधीही करू शकतो. गुरुपौर्णिमा हा एक निमित्त आहे आपण सेवा करण्यासाठी, त्यासाठी कोणता दिवस नाही बघत, वेळ नाही, काळ नाही. आपण आपल्या गुरूंची सेवा करायचं असेल तर त्यावेळेस कोणत्याही वेळेमध्ये आपण सेवा करू शकतो. पण आता दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर मग आता हे जर आपल्याला ग्रंथ वाचन करायचं आहे हा, तर त्यावेळेस तुम्ही एक वेळ ठरवायची आहे. तुम्ही सकाळी वाचन करणार असाल तर सकाळी करायचं आहे, संध्याकाळी वाचन करणार असाल तर सलग 11 दिवस मग तीच वेळ ठरवून आपल्याला वाचन करायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, 11 दिवस वाचन करून झाल्यानंतर मग त्याचबरोबर आपल्याला ही झाली पहिली सेवा, 11 दिवस सेवा करत असताना त्यातली पहिली सेवा. तर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्र आपल्याला दररोज 11 वेळा म्हणायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण तारक मंत्र म्हणणार आहे त्यावेळेस देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ते पाणी घरातील सगळ्या व्यक्तीने प्यायचं आहे. घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होतं की घरात जर एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल किंवा लहान मूलबाळ चिडचिड वगैरे करत असतील, मोठी मुलं असतील हट्टीपणा करत असतील, तर त्या मुलांचा हट्टीपणा चिडचिडेपणा दूर होण्यासाठी मदत होते. तारक मंत्राचं पाणी सगळ्यात उत्तम म्हटलं तर हा एक उपाय आहे. तर आपल्याला हा संकल्प करायचा आहे का सेवा करत असताना, तर तुमची इच्छा असेल संकल्प करायची तर तुमची एखादी तुम्ही स्वामी महाराजांकडे तुमची काहीतरी इच्छा आहे त्यासाठी तुम्ही सेवा करणार आहात किंवा मग जे पण काय असेल तर ते सांगून मग संकल्प करू शकता. संकल्प दररोज करण्याची आवश्यकता नाही, पहिल्याच दिवशी तुम्ही संकल्प करायचा आहे. एका तामणामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच की एक तामण घ्यायचं आहे, उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ आणि मग ते पाणी तामणात टाकायचं आहे आणि तामणातलं पाणी मग तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. किंवा त्यासाठी मग तुम्ही जवळपास स्वामींचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर नारळ आणि खडीसाखर तुम्ही तिथे मंदिरामध्ये ठेवू शकता आणि तुम्ही ज्या सेवा करणार आहात त्याबद्दल मग स्वामी महाराजांना सांगू शकता. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे आपल्याला दररोज 11 वेळा. आता नामस्मरण करून यामुळे काय होतं की घरातील एक जरी व्यक्ती स्वामींची म्हणा किंवा दत्त महाराजांची सेवा करत असेल तर मग त्या सेवेचं फळ घरातील प्रत्येक व्यक्तीला मिळत असतं. आणि मग आपण जर सेवा करत असेल तर त्यावेळेस म्हणजेच की पारायण करत असेल 11 दिवस तर ज्यांनी पारायण जे व्यक्ती पारायण करणार आहे तर त्या व्यक्तीने चुकूनही मांसाहार करायचा नाही, कारण की आपण मांसाहार करून जे आपण काही सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून मग घरातील इतर व्यक्ती करत असतील तर करू द्या, हरकत नाही, पण तुम्ही स्वतः तरी मांसाहार चुकूनही करू नका. आणि मग आपल्याला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही तर ह्या महत्त्वाच्या ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सलग 11 दिवस करायच्या आहेत. आणि आता तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाही म्हणून मग गुरुचरित्रामधील जो 14वा अध्याय आहे तर तो 14वा अध्याय आपल्याला दररोज वाचन करायचा आहे आणि त्याचबरोबर 18वा अध्याय पण आपल्याला दररोज वाचन करायचं आहे. आता घरामध्ये घरांची मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद होतात, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, अजून इतर काही अडचणी असतील, मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील, जे पण काय असेल त्यावेळेस सगळ्यात एकदम उपाय म्हणजेच की गुरुचरित्राचं पारायण करणे. वर्षातून एकदा तरी तुम्ही आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता ज्यांना शक्यच होत नसेल तर त्यांनी मग गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय वाचन करायचं आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत 11 दिवस तुम्ही ही सेवा करा. अशक्य अशी तुमच्या जीवनात कोणतीच गोष्ट राहणार नाही. त्यामुळे मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत आवर्जून करायच्या आहेत. आता जर बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की 11 दिवस पूजा मांडायची आहे का, आता जर तुमच्या घरामध्ये पूजा मांडणं शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून पूजा मांडायची आहे. पण पूजा मांडण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नसेल, दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा श्री स्वामी समर्थ यांचा फोटो मूर्ती असेल तर ते मूर्ती वगैरे फोटो ठेवून एक नारळ ठेवायचा आहे. एकदम साधी पूजा मांडायची आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.